हॅलो आणि नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं suvarna che Jag या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण बनवतोय बघा एकदम सॉफ्ट, यम्मी आणि चवदार असा केक. चहासोबत जर तुम्ही संध्याकाळच्या वेळेला याला खाल्लं तर एकदम मस्त आणि खरंच हा एकदम बघा किती जाळीदार झालेला आहे आणि खूप सॉफ्ट झालेला आहे. ना आपण यामध्ये तेल वापरले ना दही वापरले, तर एकदम चविष्ट आहे. आणि आत्तापर्यंत जे मी केक बनवले त्यामध्ये हा सगळ्यात उत्कृष्ट आहे. जर तुम्हाला संपूर्ण रेसिपी बघायची असेल तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला बघा मी चार चमचे विरघळलेलं बटर घेतलेलं आहे, त्यामध्ये मी एक वाटी आणि दोन ते तीन चमचे अजून पिठी साखर घेतलेली आहे. तर हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा अशा प्रकारे ना आपल्याला यामध्ये तेलाचा वापर करायचा आहे ना दह्याचा वापर करायचा आहे. आता बघा यामध्ये मी घालतीये अर्ध्या वाटीपेक्षा कमी दूध आणि सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा अशा प्रकारे. आणि जेव्हा आपण बटर घालून हा केक बनवतो ना तर एकदम मस्त लागतो. यापुढे मार्केटचा केकसुद्धा फेल आहे, एवढी चविष्ट रेसिपी आहे. आता बघा यामध्ये मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे, म्हणजे दीड वाटी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी घालते अर्धी वाटीच्या जवळजवळ दुधाची पावडर. आता आपण यामध्ये घालूयात एक चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर. आणि काय करायचं, सगळ्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे बघा. आता काय करायचं, आपल्याला सगळ्याला पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे असं सुकच. त्यानंतर आपण यामध्ये दूध घालणार आहोत, कारण आपण ऑलरेडी दूध घातलेलं आहे. तर बघा आता मिश्रण असं झालेलं आहे. तर यामध्ये आता मी थोडं थोडं दूध घालून याला पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा अशा प्रकारे थोडं थोडं दूध घालायचं आहे. तर जवळजवळ मला हे मिश्रण बनवण्यासाठी एक वाटी दूध लागलेलं आहे. तर हे बघा आता मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे आणि एक वाटी दुधाचा मी वापर केलेला आहे. हे बघा, आणि ते पुन्हा मी अर्धा वाटी घेतलेला तर त्यामधले दोन तीन चमचे राहिलेले आहे. तर आता बघा यामध्ये आपण घालूयात तुटी फ्रुटी. तर त्यासाठी यामध्ये बघा मी दोन ते तीन चमचे तुटी फ्रुटी घेतलेली आहे आणि यामध्ये एक चमचा मैदा घातलेला आहे. आता हे सगळं मिश्रण आपण केकच्या बॅटरमध्ये घालून घेऊयात आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊयात. आणि जेव्हा आपण लहान मुलांसाठी केक बनवतो ना तर यामध्ये ही कलरफुल टुटी फ्रुटी एकदम मस्त लागते. तर बघा आता मिश्रण आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालूया व्हेनिला एसेन्स. तर एक चमचा मी व्हेनिला एसेन्स घातलेला आहे. व्हेनिला एसेन्सने याचा फ्लेवर खूप मस्त येतो आणि चव एकदम मस्त लागते. तर आता हे सगळं काय करायचं आपल्याला केकच्या टीनमध्ये काढून घ्यायचं आहे बॅटर.
तर बघा एक मी मोल्ड घेतलेला आहे, त्यामध्ये बटर पेपर घातलाय आणि सगळं व्यवस्थित मिश्रण सगळं काढून घेते त्यामध्ये. हे बघा अशा प्रकारे. आणि हा जो केक आहे ना घशात अजिबात दाटला जात नाही. आता बघा याला मी थोडंसं टॅप करून घेतलेलं आहे. आता यावरती पुन्हा थोडीशी टुटी फुटी घालते कलरफुलसाठी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काजू बदाम पिस्त्याचे काप घालू शकता. तर बघा आता आपण टोपामध्ये बनवतोय हा केक. तर मी सुरुवातीला टोप प्रीहीट करायला ठेवलेला होता. बघा मीठ घातलेलं आहे यामध्ये. आता टोप व्यवस्थित गरम झालेला आहे, मीठ आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. यामध्ये हा मिश्रणाचा आपण डबा ठेवून द्यायचा आहे आणि याला मीडियम फ्लेमवरती एक फिफ्टी फाय मिनिट्स बेक करायचा आहे. एकदम मीडियम फ्लेम ठेवायची आहे. तर बघा फिफ्टी फाय मिनिट्सच्या नंतर आपला केक तयार झालेला आहे. तर सुरीने मी चेक केला, अजिबात चिपकत नाही आहे, म्हणजे एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. तर याला मी पूर्णपणे आता थंड करून घेतलेला आहे. तर याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता याचे लू एजेस लूज करून घेतलेले आहेत आणि आता आपण याला काय करूयात, पलटी करून घेऊयात, मोल्डमधून काढून घेऊयात. हे बघा किती मस्त निघालेलं आहे, एकदम मस्त दिसायला बघा किती मस्त दिसतोय. तर चवीला तर हा खूप चविष्ट आहे, एकदम मस्त आहे. आणि आमच्याकडे बनवल्याबरोबर लगेचच हा केक संपला. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. बघा मी कापून दाखवते. हे बघा किती मस्त शिजलेला आहे आणि याचे पीसेस बघा किती मस्त येत आहेत, एकदम कापले जात आहेत. तर एकदम चविष्ट असा आपला केक घरच्या घरीच तयार आहे. हे बघा. तर जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. बघा मी तुम्हाला जवळून दाखवते किती मस्त दिसतोय हा केक आणि एकदम सॉफ्ट झालेला आहे. तर नक्कीच ट्राय करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि अशाच नवनवीन रेसिपी ट्राय करत राहा.